नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आज आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाचा भागाकार. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि त्याच्या अगोदर पाहिलं दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली कमेंटमध्ये पिन करतो, अवश्य बघून घ्या. बघा, आपण एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत दशांश अपूर्णांकाचा भागाकार एकदम सोप्या पद्धतीत पाहणार आहोत. तो बघा, आपण डायरेक्ट घेऊया. पहिल्यांदा आपण घेऊया की सपोज वर एखादी मोठी संख्या आली, म्हणजे काय आलं बघा, दोन भागिले पाच बरोबर किती. ओके, आणि याला आपण असं मांडलं, आपण मांडलं दोन भागिले पाच. ओके, आता बघा पाचने दोनला भाग जात नाही, हा मुद्दा क्लिअर आहे. म्हणून तुम्हाला काय करायचंय, भाग जात नाही म्हणजे काय करायचं, मग भाग जात नाही तर तुम्हाला काय करायचं की दोन घेतल्यानंतर ओके त्याच्यावर शून्य द्यायचा आहे. आलं लक्षात? आणि मग त्याच्या अगोदर तुम्हाला उत्तरामध्ये काय करायचंय, झिरो पॉईंट द्यावा लागतो. आलं लक्षात तुमच्या? कारण इथं शून्य दिल्यामुळं इथं झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे हा पॉईंट इथं येतो. ओके, आता पाचने वीस ला भाग घाला, पाच एक पाच, पाच चोक वीस, आणि हे उत्तर काय आलं उत्तर तुमचं झिरो पॉईंट फोर आलं. आता बघा असंच एक दुसरं उदाहरण घेऊयात. बघा याच्यामध्ये आपण घेऊयात तीन भागिले चार, चालेल ना? ओके, बघा याला सरळ लिहा तीन भागिले चार असं लिहिलं तुम्ही. याला मी काय सांगितले तुम्हाला, चारने तीन ला भाग जात नाही, म्हणजे तुम्ही काय लिहायचंय उत्तरामध्ये अगोदरच झिरो पॉईंट इथं द्यायचंय, झिरो आणि दशांश द्यायचा आहे. मग याच्यामुळं इथं द्यायचंय तुम्हाला झिरो, चार एक चार, आलं लक्षात तुमच्या? आता चारने तीस ला परत भाग जात नाही. ओके, आता चार आठ बत्तीस मोठं होतं, चार सत अठ्ठावीस. ओके, किती उरले, दोन उरले. ओके, परत चारने दोन ला भाग जात नाही आणि मग याच्यावर परत शून्य द्यायचा, चार पंचे वीस. काय आलं उत्तर तुमचं, शून्य पॉईंट सात पाच. ओके, आता याच्या पुढे आणखी एक उदाहरण बघूयात. बघा आपण डायरेक्ट घेऊ, थोडंसं मोठं करूयात, अकरा भागिले पन्नास करायचं का, काहीच अडचण नाही. बघा बिंदास करूया. बघा सरळ आपण लिहिलं अकरा छेदस्थानी पन्नास. ओके, पन्नास ने तर अकराला भाग जात नाही. आता काय करायचं मग, उत्तरामध्ये झिरो दशांश द्या, इथं लिहा शून्य. ओके, हे परत लक्षात घ्या, हा शून्य हा शून्य कटला. ओके, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हे उत्तर इथं दोन, इथं उरला एक. आता परत याला द्या शून्य, पाच दोन्ही दहा, उत्तर काय आलं झिरो पॉईंट दोन दोन. आलं लक्षात तुमच्या? कुठलंही असं उदाहरण आलं तर असं सोडवायचं, म्हणजे अंशस्थानचा अंक हा छेदस्थानच्या अंकापेक्षा जर मोठा असेल तरी असं सरळ सोपं सोडवायचं. ओके, आता याच्या पुढे आपण बघू, फक्त अंशस्थानी जर दशांश वापरला गेला ओके तर ते गणित आपल्याला कसं सोडवायचंय ते आपण बघूयात. बघा फक्त अंशस्थानी जर दशांश वापरलाय म्हणजे ते गणित घेऊयात, सहा दशांश आठ भागिले चार बरोबर किती. बघा, आणि याला जर आपण आता उत्तरात मांडलं म्हणजे उत्तर काढण्यासाठी मांडलं म्हणजे सहा पॉईंट आठ भागिले चार. एक लक्षात घ्या, हा आहे अंश, ओके, आणि हा आहे खालचा छेद.
ओके, बघा अंशामध्येच फक्त दशांश आलाय, आलाय का आठ नंतर दशांश, आलं लक्षात तुमच्या? आता याला सोडवायचं कसं बघा, अगोदर तुम्हाला सरळ सोपं सांगतो, हे दशांश कन्सिडरच करू नका, बिंदास राहा, सरळ लिहा अडुसष्ट भागिले चार. आता करा भागाकार, चार एक चार, चार एक चार, उरले दोन, चार सत अठ्ठावीस. उत्तर काय आलं तुमचं? सतरा. पण हे फायनल आन्सर आहे का? नाही फायनल आन्सर, कारण वर इथं एक नंतर दशांश दिलाय, म्हणून तुम्ही पण उत्तरात एक नंतर दशांश द्या, म्हणजे तुमचं फायनल उत्तर झालं एक दशांश सात, एक पॉईंट सेव्हन. ओके, आता असंच एक दुसरं गणित घेऊयात. बघा याच्या थोडं पुढे जाऊन घेऊयात, नऊ पॉईंट चार भागिले दोन करू का? चला बिंदास राहा. बघा काय लिहिलं तुम्ही आता, नऊ पॉईंट चार भागिले दोन आहे, मी तुम्हाला सांगितले पॉईंट कन्सिडर करू नका, चौऱ्याण्णव भागिले दोन लिहा. ओके, बे एक बे, बे चोक आठ, एक उरला, बे सत्ते चौदा. काय आलं उत्तर तुमचं? सत्तेचाळीस. पण हे फायनल आन्सर आहे का? नाही. इथं ओके अंशामध्ये एक संख्या सोडून, एक अंक सोडून दशांश आहे, म्हणून इथं एक अंक सोडून दशांश द्या, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं? चार पॉईंट सात. ओके, आणखी एक तसंच उदाहरण बघा, आपण एक उदाहरण घेऊयात, याच्यापेक्षा आणि थोडंसं अवघड करून घेऊयात. बघा four point zero eight, okay divide मध्ये घेऊयात आपण twelve is equal to what. Okay, चार पॉईंट झिरो आठ भागिले बारा. ओके, मी काय सांगितलं तुम्हाला, सध्या हा दशांश काउंट करू नका, ग्राह्य धरू नका, सरळ लिहा चारशे आठ भागिले बारा. लिहा बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस. ओके, किती उरले? चार, बार चोक अठ्ठेचाळीस. उत्तर किती आलं? चौतीस. पण हे फायनल आहे का? नाही. मी काय सांगितलंय, दशांश वर दशांश लक्षात घ्या, किती नंतर दशांश दिलाय? एक आणि दोन नंतर दशांश दिलाय. एक आणि दोन नंतर तुम्ही बिनधास्त दशांश द्या आणि इथे लिहायचं शून्य. तुमचं उत्तर काय आलं? शून्य पॉईंट तीन चार. आणि एक असंच गणित घेऊयात. बघा आता आपण घेऊयात एक थोडंसं आणखी थोडंसं अवघड करतो. बर बघा आपण लिहूयात सहा पॉईंट शून्य शून्य आठ भागिले चार बरोबर किती? चला लिहा सरळ, पॉईंट कन्सिडर करू नका, लिहा सहा हजार आठ भागिले चार. ओके, चार एक चार, चार एक चार, उरले दोन, चार पंचे वीस, शून्यला शून्य, चार दोन्ही आठ. काय आलं उत्तर? पंधराशे दोन. फायनल आन्सर आहे का? नाही. लक्ष द्या, एक दोन तीन नंतर दशांश दिलाय, एक दोन तीन नंतर दशांश द्या. काय उत्तर आलं तुमचं? एक दशांश पाच शून्य दोन. ओके, आलं लक्षात तुमच्या? याचप्रमाणे एक परीक्षेला आलेलं गणित मी तुम्हाला सांगतो. बघा अमरावतीला असाच एक प्रश्न पडलाय. काय पडलाय बघा, चार पॉईंट पाच भागिले पाच बरोबर किती? बघा हा अमरावती पोलीस चालकला दोन हजार तेवीस ला पडलेला क्वेश्चन आहे, लक्षात असू द्या. बघा असे क्वेश्चन येतात.
आता सरळ सोडा, मी सांगितले तुम्हाला हा पॉईंट सध्या कन्सिडर करू नका, दशांश कन्सिडर करू नका. लिहा पाच, पाच नव्वे पंचेचाळीस, एक नंतर पॉईंट आहे, बरोबर आहे, एक नंतर पॉईंट द्या. काय आलं उत्तर तुमचं? झिरो पॉईंट नऊ. आलं लक्षात तुमच्या? आता आपण काय घेतलं, अंशामध्ये अंशामध्ये दशांश आलेला पाहिला, छेदामध्ये दशांश आलाय का? नाही. आता आपण याच्या पुढे काय करू, आता अंशामध्ये दशांश नाही घ्यायचा, डायरेक्ट छेदामध्ये दशांश आलेले आपण काय गणित पाहूयात, ती पण लगेच बघूयात. बघा बघा आता फक्त छेदामध्ये आपण दशांश घेऊयात. म्हणजे एक उदाहरण घेतो बघा मी, वीस भागिले आपण घेऊयात झिरो पॉईंट दोन. बघा छेदामध्येच फक्त दशांश आलाय. ओके, आता हे गणित कसं सोडायचं सांगतो, लिहा वीस. ओके, आपण उत्तरात लिहूयात डायरेक्ट वीस. काय आले, हे छेदामध्ये आलेत दशांश. ओके, अंशामध्ये दशांश आहे का? नाही वापरला. मी सरळ मगाशी जसं सांगितलंय तसंच लिहा, फक्त इथं थोडंसं लक्ष द्यायचं काम आहे. बघा काय लिहायचंय, वीस ला वीस लिहा, छेदस्थानी हे शून्य आणि हे दशांश काहीच कन्सिडर करू नका, सरळ चला बे एक बे बेंदाय वीस, उत्तर काय आलं तुमचं? दहा. लक्ष द्या, हे उत्तर फायनल नाही, दहा. एक लक्षात घ्यायचं, छेदामध्ये दशांश आलाय, अंशामध्ये दशांश आलाय का? नाही आला, पण छेदामध्ये एक सोडून दशांश आलाय म्हणून एक सोडून दशांश द्यायचा नाही, इथं ही चूक करायची नाही, कारण छेदामध्ये दशांश आलाय म्हणून किती सोडून आलाय, एक अंक सोडून दशांश आलाय म्हणून एक शून्य द्यायचा उत्तरात, म्हणजे तुमचं फायनल उत्तर आलं वीस भागिले झिरो पॉईंट दोन चं फायनल उत्तर आलं शंभर. आलं लक्षात तुमच्या? आता असंच एक उदाहरण घेऊयात. बघा दुसरं उदाहरण घेऊयात आपण, पन्नास भागिले झिरो पॉईंट पाच घेतो. चला मी सरळ तुम्हाला सांगितलं हे पॉईंट वगैरे काही कन्सिडर करू नका, पन्नास भागिले डायरेक्ट पाच करा, लिहा पाच दहा पाच एक पाच, पाच दहा पन्नास. ओके, उत्तर किती आलं? दहा. फायनल आहे का? नाही. छेदामध्ये एक सोडून एक दशांश आहे म्हणून एक शून्य द्या. काय आलं उत्तर तुमचं? पन्नास भागिले झिरो पॉईंट पाचचं उत्तर आलं शंभर. ओके, आता याच्या पुढे आणखी एक सांगतो, थोडंसं अवघड घेऊयात. ओके, आपण घेऊयात एकशे ब्याण्णव भागिले दोन पॉईंट चार, चालेल की? ओके, बरोबर किती? हा, सरळ सोपं सोडू, आम्ही सांगितले एकशे ब्याण्णव भागिले चोवीस. ओके, आता इथं दशांश आहे, आपल्याला आपण कन्सिडर केला का? नाही केला. चोवीस एक चोवीस, चोवीस आठ ब्याण्णवाचे, म्हणजे उत्तर काय आलं? आठ. फायनल आहे का? नाही. लक्ष द्या, एक अंक सोडून दशांश आहे म्हणून आठ वर एक शून्य द्या. छेदात जर छेदामध्ये म्हणजे अंशात नाही, फक्त छेदामध्ये जर दशांश वापरला असेल तर येणाऱ्या उत्तरामध्ये एक शून्य. किती अंकानंतर वापरलाय बघायचं, इथं एक वापरलाय, इथं एक वापरलाय, इथंही एक नंतर वापरलाय, म्हणून फक्त एक शून्य द्यायचा. जिथं दोन वापरले तिथं दोन शून्य द्यायचे, जिथं तीन नंतर वापरले तिथं तीन शून्य द्यायचे, म्हणजे हे तुमचं फायनल आन्सर आलं. आलं लक्षात तुमच्या? असाच एक प्रश्न पडलाय बघा, हिंगोली पोलीसला एक प्रश्न पडलाय, मी तो तुम्हाला सांगतो काय आलता बघा. हिंगोली पोलीसला प्रश्न आलता पाच भागिले शून्य पॉईंट एकशे पंचवीस.
बघा आपल्याला अवघड वाटेल, अवघड वाटायची काहीच गरज नाही, सरळ सरळ लिहा. पाच भागिले एक, लक्षात घ्या झिरो पॉईंट एक दोन पाच आहे, झिरो पॉईंट एक दोन पाच आहे म्हणजे तुम्ही अगोदर लिहा फक्त एकशे पंचवीस. मी काय सांगतो बघा, आता तुम्ही बघा दशांशचा किती वापरलेत, एक दोन तीन नंतर दशांश वापरलाय, म्हणजे तुम्हाला वरी काय लिहायचंय, तीन शून्य द्यायचेत, कारण खाली एक दोन तीन सोडून दशांश आहे म्हणून वर तीन शून्य द्या. आणि आता करा गणित, एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस चोक हे पाचशे आलं. ओके, म्हणजे हे चार आणि हे शून्यला शून्य, काय आलं उत्तर तुमचं, फायनल उत्तर आलं चाळीस. हा प्रश्न आलता हिंगोली पोलीस दोन हजार तेवीस ला. ओके, अशा प्रकारचे गणित येतात, आलं लक्षात तुमच्या. आता याच्या पुढे आपण जाऊ, आपण अंशामध्ये दशांश आल्यास पाहिलं, आपण छेदामध्ये दशांश आल्यास पाहिलं. आता आपण काय करूयात, अंशामध्ये आणि छेदामध्ये जरी दशांश आला तर तुम्हाला तिथं काय करायचंय ते आपण गणित घेऊयात. बघा आपण घेऊयात चार पॉईंट आठ भागिले आपण घेऊयात एक पॉईंट दोन बरोबर किती, लक्ष द्या. आता आपण याला मांडलं चार पॉईंट आठ भागिले एक पॉईंट दोन. बघा ह्या अंशामध्ये पण अंश आणि हा छेद, ओके, या अंशात पण एक सोडून दशांश आलाय आणि छेदात पण एक सोडून दशांश आलाय. मुद्दा क्लिअर झाला? मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं तसं कन्सिडर करा. सरळ लिहा अठ्ठेचाळीस भागिले बारा, उत्तर काढा, बारा एक बारा, बार चोक अठ्ठेचाळीस, म्हणजे उत्तर काय आलं तुमचं चार आलं का? फायनल आन्सर आहे का? नाही, लक्ष द्या, आहे का नाही सांगतो. एक लक्ष द्या, इथं एक सोडून दशांश आलाय छेदामध्ये आणि अंशामध्ये पण एक सोडून दशांश आलाय, म्हणजे दोन्हीकडे जर समान अंतरावरती समान अंक सोडून जर दशांश आला असेल तर इथं तुम्हाला दशांश कन्सिडरच करायचं नाही उत्तरामध्ये, म्हणजे फायनल उत्तर तुमचं चार राहील. आलं लक्षात? मी परत एकदा सांगतो, जर अंशामध्ये एक सोडून दशांश आलाय आणि छेदामध्ये पण एक सोडून दशांश आलाय म्हणजे येणाऱ्या उत्तरात तुम्हाला दशांश घ्यायचाच नाही, दशांश कन्सिडरच करायचा नाही. आणखी दुसरी गोष्ट सांगू का, इथं जर दोन सोडून दशांश आला आणि इथं जर दोन सोडून दशांश आला तरी तो दशांश घ्यायचा नाही, म्हणजे समान अंक सोडून जर दशांश आला असेल अंश आणि छेदामध्ये तर तुम्हाला दशांश घ्यायचाच नाही. आता पुढे एक उदाहरण देतो, असंच उदाहरण घेऊया आपण, लिहूयात सात पॉईंट आठ भागिले आपण करूयात एक पॉईंट तीन बरोबर किती, आलं लक्षात तुमच्या? बघा लिहा सरळ सरळ अठ्ठ्याहत्तर भागिले तेरा. ओके, आपण पाडा म्हणा, तेरा एक तेरा, तेर सख अठ्ठ्याहत्तर. ओके, उत्तर काय आलं सहा, आणि सहाच तुमचं फायनल आन्सर आहे. दशांश घेत बसू नका, कारण इथं एक नंतर आला आणि इथं पण एक नंतर आलाय, म्हणजे तो कन्सिडर करायचा नाही. फायनल उत्तर धरा डायरेक्ट सहा, बिंदास राहा. याच्या पुढे आणखी जाऊन एक गणित घेऊयात आपण, थोडंसं पुढे जाऊयात. बारा पॉईंट सहा भागिले आपण घेऊयात दोन पॉईंट एक बरोबर किती, चला लिहा सरळ सरळ. ओके, एकशे सव्वीस भागिले एकवीस करा, सरळ सरळ झालं. एकशे एकवीस एक एकवीस एकवीस सख सव्वीसाचे म्हणजे काय उत्तर आलं सहा. आणि बघा इथं एक नंतर दशांश आहे, इथं पण एक नंतर दशांश आहे, म्हणजे फायनल उत्तर काय आलं तुमचं सहा. बिंदास राहा. या प्रकारे गणित सोडवत असताना फक्त काळजी घ्यायची, एक नंतर दशांश आहे, एक नंतर दशांश आहे, म्हणजे दशांश कन्सिडरच करायचं नाही उत्तरामध्ये, बिंदास राहायचं. आता याच्या पुढे आणखी आपण अशाच प्रकारची बरीच गणित घेऊयात. म्हणजे सपोज that आता मी जर तुम्हाला सांगितलं की असं एक गणित आलं, काय आलं गणित बघा, चौसष्ट, आपण एक उदाहरण घेऊयात, भागिले झिरो, आपण घेऊ पॉईंट झिरो आठ बरोबर किती. आता असं गणित आलं तुम्हाला. ओके, आणि हा प्रश्न परीक्षेला पडलाय. आता काय करायचं सांगतो तुम्हाला, सरळ सरळ लिहा. मी सांगितलंय चौसष्ट भागिले काय आठ, तोपर्यंत ते शून्य ते दशांश कन्सिडर करत बसू नका. ओके, बघा आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, उत्तर काय आलं तुमचं आठ. एक लक्षात घ्या, छेदामध्ये झिरो झिरो आणि आठ म्हणजे आठ आणि झिरो सोडून दशांश आलाय, म्हणजे दोन संख्या सोडून दशांश आलाय, म्हणजे तुम्हाला इथं फायनल आन्सर काय करायचंय, छेदामध्ये दोन आल्यामुळं हे आठशे घ्यायचे तुम्हाला. अंशामध्ये आल्यानंतर आठच्या अलीकडे घ्यावं लागलं असतं, छेदामध्ये दशांश आलाय म्हणून छेदाच्या पुढे दोन शून्य, आपण उत्तराच्या पुढे दोन शून्य दिलेत. इथं समान आलेत अंशात आणि छेदामध्ये दशांश समान आलाय, त्याच्यामुळे आपण इथं दशांश कन्सिडरच करायचं नाही. आलं लक्षात तुमच्या ह्या तीन मेथड. ओके, आता याच्या पुढे आपण घेऊयात की समजा छेदामध्ये समान दशांश नाहीत आले, म्हणजे काय समजा की इथं छेदामध्ये जर तीन अंक सोडून दशांश आलाय आणि अंशामध्ये दोन अंक सोडून दशांश आलाय, तर असं गणित कसं सोडवायचं ते मी तुम्हाला सांगतो. आज आपण याच्या पाच स्टेप घेणार आहोत. ओके, बघा ते पण लगेच बघूयात. बघा मी काय म्हणलं, छेदामध्ये जर समान अंतरावरती म्हणजे अंशात आणि छेदात, छेदात समान अंतरावरती दशांश आले नाहीत म्हणजे जास्त आले, छेदात जास्त आले, जास्त अंक सोडून दशांश आलाय आणि अंशामध्ये एखाद दुसरा अंक सोडून दशांश आलाय, तर असं गणित कसं सोडायचं बघा मी तुम्हाला गणित सांगतो. आपण गणित घेऊयात तीन दशांश सहा भागिले आपण घेऊयात शून्य पॉईंट शून्य शून्य सहा घेऊयात, चालेल की बरोबर किती. ओके, सरळ सोपा प्रश्न. ओके, आता बघा काय करायचंय, तुम्ही आधी मांडा छत्तीस, बिंदास मांडा, खाली फक्त सहा मांडा, उत्तर काय आलं तुमचं सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. पण हे फायनल उत्तर आहे का? ओके, फायनल उत्तर नाही. आता काय करायचं तुम्हाला लक्षात घ्या, इथं एक दोन तीन सोडून दशांश आहे, आलं लक्षात तुमच्या, इथं एक सोडून दशांश आहे, म्हणजे या तीन मधून एक मायनस करा, किती राहिले दोन राहिले. पण लक्षात घ्या छेदामध्ये तीन सोडून दशांश आहे म्हणजे छेद मोठा आहे इथं, आलं लक्षात तुमच्या. छेद आपण लक्षात धरतोय की छेद मोठा का आहे, एक दोन तीन मुळे छेद आपण मोठा धरतोय, इथं एकच आहे म्हणून. आता एक लक्षात घ्या, इथं तीन आणि इथं एक, या तीन मधनं एक मायनस करा म्हणजे किती राहिले दोन, मग छेदामुळे आपल्याला दोन शून्य द्यायचे. आणि तिथं जर अंश अंशामध्ये जर जास्त असते तर मग तिथं आपण सहाच्या अलीकडे दशांश घेत गेलो असतो. समजले का नाही? बघा हेच गणित मी आणि परत एकदा सांगतो, तीन दशांश सहा भागिले झिरो पॉईंट झिरो झिरो नऊ, चालते का? बघा हेच मी तुम्हाला परत एकदा सांगतो. बघा मी काय सांगितलं, छत्तीस भागिले नऊ घ्या. ओके, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, उत्तर काय आलं चार. मी तुम्हाला काय सांगितलं, एक दोन तीन, इथं एक, तीन मधनं एक मायनस करा दोन, आणि मग हे दोन शून्याच्या वर द्या, काय आलं उत्तर तुमचं चारशे. बिंदास राहा. असंच एक गणित बघूयात आणखी. मग हे दोन नंबरचं होतं, आता हे तीन नंबरचं गणित बघूयात. बघा सात दशांश दोन भागिले झिरो पॉईंट झिरो आठ. चला सांगतो गंमत तुम्हाला. आता मी काय सांगितलं सरळ तुम्हाला, लिहा उत्तरामध्ये बहात्तर भागिले आठ. ओके, आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर, उत्तर काय आलंय नऊ. आता बघा एक दोन सोडून दशांश आहे, इथं एक सोडून दशांश आहे, म्हणजे इथल्या दोन मधनं इथनं एक मायनस करा, एक झाला, म्हणून इथं एक वाढवा, कारण छेदामध्ये जास्त अंक सोडून दशांश आहे म्हणून आपण छेदाचा विचार करतो इथं. आलं लक्षात तुमच्या इथपर्यंत? बिंदास राहायचं. असे सगळे गणित असे सोडायचे. आता याच्या पुढे तुम्हाला अंशामध्ये जर जास्त अंक सोडून, आता इथं छेदामध्ये जास्त अंक सोडून दशांश आलाय, आता अंशामध्ये जर जास्त अंक सोडून दशांश आला तर तिथं काय करायचं ते मी तुम्हाला लगेच सांगतो. बघा चुटकीसर लगेच बघूया. बघा आपण गणित घेऊयात, तीन दशांश शून्य शून्य सहा भागिले आपण घेऊयात शून्य पॉईंट नऊ. बघा आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं की मगाशी छेदामध्ये जास्ती अंक सोडून दशांश होता आणि आता अंशामध्ये जास्त अंक सोडून म्हणजे तीन अंक सोडून दशांश दिलाय. कसं सोडवाय सांगतो, सरळ सरळ लिहा, दशांश सोडून द्या, शून्य शून्य सहा भागिले नऊ, सोडवा बिंदास. ओके, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, ओके हातचे आले तीन, नऊ त्रिक सत्तावीस, परत हातचे आले तीन, ओके नऊ चोक छत्तीस, काय आलं उत्तर तीनशे चौतीस. आता इथं लक्ष द्या, इथं छेद नाही, इथं अंशामध्ये संख्या जास्त आहे. बघा आता एक दोन तीन, इथं एक, तीन मधून एक गेला दोन राहिले, पण इथं दोन शून्य द्यायचेत का? नाही द्यायचे, कारण आता आपल्या गणितामध्ये अंशस्थानी असलेल्या अंका तीन अंक सोडून, म्हणजे अंशस्थानी दशांश हा तीन अंक सोडून आहे, म्हणजे इथं आपल्याला अंशस्थानाचा विचार करायचा आहे, म्हणून इथं दोन शून्य देत बसायचं नाही, ते फक्त छेदामध्ये होतं, इथं होत नाही. आता इथं एक दोन तीन आणि हा इथला एक मायनस करा, किती राहिले तीन मधून एक गेला दोन राहिले, म्हणून इथं द्या दशांश एक आणि दोन सोडून तीन पॉईंट तीन चार हे तुमचं उत्तर आलं. असंच एक गणित डबल सांगतो तुम्हाला दुसरं. बघा आपण लिहूयात पाच point zero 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 eight divide मध्ये आपण लिहूयात शून्य पॉईंट सात, चालेल का? बघा येऊ द्या कसंही, काही अडचण नाही, सरळ लिहा पाच शून्य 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 आठ भागिले सात. ओके सोडवा, सात एक सात, साती साती एकोणपन्नास, एक उरला दहा झाले, सात एक सात परत तीन झाले, ओके सात चोक अठ्ठावीस, परत दोन उरले आणि सात चोक अठ्ठावीस, काय आलं उत्तर तुमचं सात एक चार चार. आलं का? फायनल आन्सर आहे का? नाही. बघा लक्ष द्या, एक दोन तीन चार आणि इथं एक, म्हणजे इथले चार, इथले चार आणि इथला एक, चार मायनस एक किती तीन, तीन सोडून दशांश द्या, एक दोन तीन, काय आलं उत्तर तुमचं? सात पॉईंट एक चार चार. आलं लक्षात तुमच्या? एकदम बिनधास्त राहा. आणखी गणित घेऊ का असंच? चला लिहा, आपण गणित घेऊयात. चाळीस दशांश शून्य शून्य आठ भागिले आपण घेऊयात शून्य पॉईंट शून्य सहा. ओके चालेल, काहीच अडचण काहीच अडचण नाही. लिहा सरळ आता चाळीस. ओके, चार वर हे तीन शून्य आठ, दशांश काढून टाका, भागाकारात लिहा सहा, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, ती चार उरले, परत सहा सहा छत्तीस, परत चार उरले, परत सहा सहा छत्तीस, परत चार उरले. ओके, आता याच्या पुढं काय, इथं राहिला अठ्ठेचाळीस आणि इथं एक सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस. उत्तर काय आलं? सहा हजार सहाशे अडुसष्ट. आलं का उत्तर तुमचं? लक्षात घ्या, फायनल आन्सर आहे का नाही? इथं एक दोन तीन सोडून दशांश आहे, इथं एक आणि दोन सोडून दशांश आहे, म्हणजे या तीन मधनं हे दोन मायनस करा, तीन मधून दोन गेले एक राहिला, एक सोडून दशांश द्या. काय आलं उत्तर तुमचं? सहाशे सहासष्ट पॉईंट आठ. आलं लक्षात तुमच्या मित्रांनो? बघा आपण परत एकदा अनालिसिस सांगतो. आपण पहिल्यांदा पाहिलं की अंशामध्ये मोठी संख्या असेल आणि छेदामध्ये जर लहान संख्या असेल तर भागाकार कसा करायचा हे मी पहिल्यांदा सांगितलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं समजा की अंशामध्ये जर फक्त अंशामध्ये दशांश आहे आणि छेदामध्ये दशांश नाही तर भागाकार कसा करायचा मी सांगितलं. नंतर मी तुम्हाला सांगितलं अंशामध्ये दशांश नाही छेदामध्ये दशांश आहे तर भागाकार कसा करायचा सांगितलं. त्यानंतर सांगितलं की अंशामध्ये पण दशांश आहे आणि छेदामध्ये पण दशांश आहे तर भागाकार कराय कसा करायचा ते सांगितलं. नंतर आपण पाहिलं की अंशामध्ये कमी अंक सोडून दशांश आहे आणि छेदामध्ये जास्त अंक सोडून दशांश आहे तर भागाकार कसा करायचा. आणि लास्टला आपण सांगितलं की छेदामध्ये जास्त अंक सोडून दशांश आहे आणि अंशस्थानी कमी अंक सोडून दशांश आहे तर भागाकार कसा करायचा ते मी तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगितलं. यापेक्षा अवघड गणित तुम्हाला सरळ सेवा भरतीला कधीच येणार नाही. ओके, तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि Tricks आणि स्मार्ट Tricks शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.